पक्षाचे नुकसान करणाऱ्यांना दारे बंद, सरसकट घरवापसी नाही, शरद पवारांची भूमिका तटस्थ. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने केलेल्या चांगल्या कामगिरीनंतर Ajit Pawar गटातील आमदारांची घरवापसी होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच अशी सरसकट घरवापसी होणार नाही असे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केले आहे. पक्षाला जिथे मदत होऊ शकेल, कार्यकर्त्यांचे मनोबल वाढेल अशा सोडून गेलेल्या साथीदारांचे स्वागत करण्यात अडचण नाही, पण ज्यांनी पक्षात अनेक पदे उपभोगली आणि पक्षाच्या नुकसानीसाठी पावले उचलली त्याबाबत पक्षातील सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करावी लागेल आणि त्यानंतर त्याबाबत निर्णय होऊ शकेल असंही शरद पवार म्हणाले. पक्ष सोडताना व सोडल्यानंतर टीका करणाऱ्यांना शरद पवार गटाची दारे बंद असल्याचे संकेत शरद पवारांनी दिले. ओबीसी मराठा समाजात दरी असणे हे समाजाच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, नव्या पिढीच्या दृष्टीने योग्य नाही. समाजात कटुता राहू नये याची काळजी घेतली पाहिजे. सरकारकडून याबाबत काही पावले उचलली जात असतील तर आमचे सहकार्य असेल असे मत शरद पवार यांनी व्यक्त केले. निलेश लंके यांनी संसदेत इंग्रजीत शपथ घेतली. एखाद्या व्यक्तीच्या भाषेबद्दल प्रश्न उपस्थित करणे हे शहाणपणाचे लक्षण नाही, त्याला लंके यांनी उत्तर दिले याचा आम्हाला आनंद आहे अशी प्रतिक्रिया पवारांनी दिली. मुंबईतील पक्ष कार्यालयात मंगळवारी सूर्यकांता पाटील यांचा पक्षप्रवेश झाला. मी दहा वर्षे आपल्यापासून दूर होते. काही कारणाने मी रागातून राष्ट्रवादी पक्ष सोडला. मी भाजपात जाऊन घोड चूक केली, पण तिथे जाऊन मी काहीच केले नाही. मी घराच्या बाहेरही पडले नाही. माझा मी स्वतःला करून घेतलेला दहा वर्षांचा कारावास संपवला. आता अंतापर्यंत तुमच्यासोबत राहायचे ठरवले आहे असे वक्तव्य सूर्यकांता पाटील यांनी पक्षप्रवेशानंतर केले. सूर्यकांता पाटील यांनी मधल्या काळात वेगळा निर्णय घेतला होता, पण त्या कुठेही गेल्या तरी त्यांच्या मनात केवळ राष्ट्रवादीच आहे. त्यांचे राजकारण विचारावर आधारित होते, त्यामुळे त्या पुन्हा येतील हा विश्वास होता. अतिशय योग्य वेळी त्यांनी आता निर्णय घेतला आहे. सामाजिक ऐक्य टिकवण्याचे आपल्या समोर आवाहन आहे. मराठवाड्यात आपल्याला जे चित्र बदलायचे आहे त्यात त्यांचा हातभार लागेल हा विश्वास आहे असे शरद पवार यांनी सांगितले.